ओ दादा, तुम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांचा पन्नास वर्ष जपलेला पुरोगामी विचार ह्या ह्यांच्या बरोबर जाताना सोडणार का?
हो, हा, बरं झालं सांगितलं, बरं झालं. ज्यावेळेस आम्ही शिवसेनेबरोबर गेलो, शिवसेनेबरोबर जाताना शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार मी सोडला होता?
नव्हता सोडला म्हणूनच परत एकदा खात्रीशीर सांगाय.
नव्हता सोडला. आताही एक मिनिट, आताही मी ज्यावेळेस त्यांच्या वरिष्ठांशी बोललो त्यावेळेस मी म्हणलं तुमची विचारधारा आहे, मला त्याच्याबद्दल खूप बोलायचं नाही, लोकशाही आहे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या द्वारे सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. आम्ही पण शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार सोडलेला नाही. मी कधीही आमच्या एकनाथराव शिंदे, मी देवेंद्रजींनी मुस्लिम समाजाला सगळ्यात जास्त निधी दिला. मित्रांनो, त्यांचं मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल शंभर कोटी होतं, एक हजार कोटी केलं, एक हजार कोटी केलं. त्यांच्या वक्फ बोर्डाच्या अडचणी दूर केल्या. त्यांना कर्ज प्रकरण घेत असताना काही गॅरंटीला अडचण आली, ती गॅरंटीची अडचण आम्ही सोडून टाकली. तुम्ही विचारा हे केलं की नाही, मी खोटं बोलणार नाही, कारण पुन्हा तुम्हालाही माझ्याकडे यायचंय, मलाही तुमच्याकडे यायचंय. आपण खोटं बोलून वेळ मारून देण्यात काही अर्थ नाही. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण ह्या ज्या गोष्टी आहेत, मी मागासवर्गीय समाजाला सांगेन की ते जाणीवपूर्वक प्रचार करतात की मोदी पुन्हा निवडून आले की संविधान बदलतील. दहा वर्ष निवडून आले, संविधान बदललं? अहो, काँग्रेसवाल्यांनी कधी संविधान दिन साजरा केला नाही. मोदी साहेबांनी आल्यानंतर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान दिवस सुरू केला आणि त्यांचं एक प्रकारे त्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला, आदर केला, त्यांना त्या ठिकाणी एक रिस्पेक्ट दिला. ही गोष्ट केली, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, त्याच्याबद्दल कोणी सांगत नाही. घटना बदलणार म्हणतात, कधी घटना बदलली? कुठे घटनेला धक्का लागला?